फक्त एक मिनिटात संपूर्ण वर्गाला सुखाचं रहस्य कळालं आणि हे ऐकल्यावर तुमचं सुद्धा आयुष्य बदलू शकतं. एका प्रोफेसरांनी एक प्रयोग केला. विद्यार्थ्यांच्या हातात बलून्स दिले आणि सांगितलं की आपलं नाव त्या बलूनवरती लिहायचंय आणि लिहून झाल्यानंतर तो बलून कॉरिडॉरमध्ये टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर या सगळ्या विद्यार्थ्यांना एक मिनिट दिला गेला आणि सांगितलं की या पुढच्या एका मिनिटात तुम्हाला तुमच्या नावाचा बलून शोधून आणायचा आहे. आणि गंमत अशी की पुढच्या एका मिनिटामध्ये एकाही विद्यार्थ्याला स्वतःच्या नावाचा बलून मिळाला नाही. प्रोफेसर म्हणाले की आता मी सांगतो तसं करा. आता तुम्हाला पुन्हा एक मिनिट दिला जाईल, पण यावेळेस तुम्हाला जो पहिला बलून मिळेल तो बलून ज्याच्या नावाचा आहे त्या विद्यार्थ्याकडे तुम्हाला तो सोपवायचा आहे. आणि आश्चर्य म्हणजे पुढच्या एका मिनिटामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये स्वतःच्या नावाचा बलून होता. प्रोफेसर म्हणाले की हे बलून म्हणजे आपलं सुख आहे. जर तुम्ही फक्त स्वतःच्या सुखाचा शोध घेत राहिलात तर ते तुम्हाला कधीच सापडणार नाही, पण जर तुम्ही दुसऱ्याच्या सुखाची काळजी घेतली तर तुमचं सुख तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार. शेवटी इतकंच सांगेन, खरं सुख हे देण्यात आहे. ज्यांना कळलं त्यांनी शेअर करा.